चला तर मग आज एका खूप जुन्या पण तितक्याच महत्त्वाच्या गोष्टीकडे वळूया. ही एक अशी जातक कथा आहे जी आपल्याला शिकवते की कधीकधी अति तिथे माती कशी होते. म्हणजे एखादी चांगली गोष्ट ही गरजेपेक्षा जास्त केली तर ती आपल्यासाठी किती धोकादायक ठरू शकते, हेच आज आपण पाहणार आहोत.
एक साधा प्रश्न आहे, एखादी चांगली गोष्ट कधी वाईट ठरू शकते का? वाटतं नाही, बरोबर? पण ही कथा आपल्याला नेमकी तीच नाजूक सीमारेषा दाखवते, संयम आणि अतिरेक यांच्यातली, आणि ती ओळखणं किती महत्वाचं आहे हे आपल्याला यातून कळेल. तर ही गोष्ट येते कुठून? ही येते जातक कथांमधून, म्हणजे गौतम बुद्धांच्या पूर्वजन्मातील कथा. या कथा फक्त मनोरंजक नाहीत, तर त्या आपल्याला जगण्याचे खूप मोठे आणि महत्वाचे धडे देऊन जातात. चला तर पाहूया ही कथा कशी उलगडते. आणि गंमत म्हणजे ही कथा स्वतः गौतम बुद्धांनी सांगितली होती. आणि का? तर एका हट्टी व्यक्तीला धडा शिकवण्यासाठी. खरं तर आपल्या शिष्यांना जीवनातील महत्वाचे धडे देण्याची त्यांची ही एक अनोखी पद्धत होती.
तर या गोष्टीच्या केंद्रस्थानी आहेत दोन पात्र. भूतकाळात बोधिसत्व म्हणजे बुद्ध एका शहाण्या मुलाच्या रूपात होते आणि त्यांचे वडील. दोघंही शंख फुंकण्याच्या कलेत एकदम पारंगत होते. ही कलाच त्यांच्या जगण्याचा आधार होती.
बनारसमध्ये एक मोठा उत्सव होता. तिथे या बापलेकांनी आपल्या शंख फुंकण्याच्या अद्भुत कलेने लोकांना अक्षरशः मंत्रमुग्ध केलं आणि पाहता पाहता खूप पैसे कमवले. त्यांची कला त्यांच्यासाठी समृद्धी घेऊन आली होती.
पण म्हणतात ना, चांगला काळ नेहमीच टिकत नाही. पैसे कमावून घरी परततानाचा त्यांचा रस्ता तो होता चोरांनी भरलेल्या एका धोकादायक जंगलातून, आणि इथूनच गोष्टीला एक वेगळं नाट्यमय वळण मिळतं.
इथेच बाप आणि लेकामध्ये मतभेद होतात. मुलगा जो बोधिसत्व होता तो शहाणपणाने सांगतो, बाबा शंख वाजू नका, शांत राहण्यातच आपली सुरक्षा आहे. पण वडिलांना वाटलं, छे, आपल्या शंखाच्या आवाजानेच तर चोर घाबरून पळून जातील. बघा, इथे शहाणपण आणि हट्टीपणा यांच्यातला संघर्ष सुरू होतो. पण वडिलांना वाटलं, याला काय कळतंय, मी जास्त अनुभवी आहे. त्यांनी मुलाचा सल्ला ऐकला नाही, त्याच्या शहाणपणाकडे साफ दुर्लक्ष केलं. आणि मग त्यांनी तेच केलं जे मुलाने नको करायला सांगितलं होतं. त्यांना वाटलं आपला आवाजच आपलं कवच आहे आणि त्यांनी नॉनस्टॉप अविश्रांतपणे शंख फुंकायला सुरुवात केली. प्रत्येक फुंकरीसोबत ते धोका जणू ओढून घेत होते.
पण झालं काय, ज्या आवाजाने चोरांना घाबरवायचं होतं तोच आवाज त्यांच्यासाठी एक आमंत्रण ठरला. जणू काही ते स्वतःच ओरडून सांगत होते, आम्ही इथे आहोत आणि आमच्याकडे खूप पैसे आहेत.
आणि जे व्हायचं तेच झालं. चोरांनी त्या आवाजाचा माग काढला, त्यांना गाठलं आणि त्यांनी उत्सवात जे काही कमावलं होतं ते सगळं काही लुटून नेलं.
आता इथला विरोधाभास बघा, किती गमतीशीर आहे. ज्या शंख फुंकण्याच्या कलेने त्यांना पैसा मिळवून दिला, त्याच कलेच्या अतिरेकाने त्यांचं सगळं काही हिरावून घेतलं. म्हणजे एकच गोष्ट एका ठिकाणी वरदान ठरली तर दुसऱ्या ठिकाणी शाप.
जेव्हा सगळं काही गमावून बसले, त्या निराश क्षणी तो शहाणा मुलगा बोधिसत्व एक वाक्य बोलतो, जे या संपूर्ण कथेचं सार आहे आणि ते आजही तितकंच खरं आहे.
तो म्हणतो, अति फुंकण्याने गमावलं जे फुंकण्याने जिंकलं होतं. किती खोल अर्थ आहे यात. म्हणजे ज्या गोष्टीने तुम्हाला यश दिलं, तीच गोष्ट तुमच्या अपयशाचं कारण बनू शकते, जर तुम्ही ती गरजेपेक्षा जास्त केली तर. याचा अर्थ अगदी सोपा आहे, कुठे थांबायचं हे कळायला हवं. आपली ताकदच आपली कमजोरी बनू शकते, जर ती चुकीच्या वेळी किंवा चुकीच्या प्रमाणात वापरली गेली तर. हे अगदी तसंच आहे जसं गरुडाचे पंख त्याला उंच उडवतात, पण त्याच पंखांमुळे तो एका छोट्या पिंजऱ्यात अडकून पडतो.
पण गोष्ट इथे संपत नाही. बुद्ध या कथेला वर्तमानाशी जोडतात. ते एक मोठा खुलासा करतात, ज्यामुळे या कथेचा परिणाम आणखीनच थेट आणि प्रभावी होतो.
बुद्ध आपल्या शिष्यांना सांगतात की त्या गोष्टीतला तो हट्टी वडील दुसरा तिसरा कोणी नसून आजचा हा हट्टी भिक्षू आहे आणि तो शहाणा मुलगा तो मी स्वतः होतो. बघा, या एका वाक्याने ती केवळ एक कथा न राहता एक थेट आणि वैयक्तिक शिकवण बनते.
तर मग या हजारो वर्ष जुन्या गोष्टीतून आपण काय घेऊन जायचं? तीन सोप्या गोष्टी. एक, खरं शहाणपण जिंकण्यात नाही तर कुठे थांबायचं हे कळण्यात आहे. दोन, आपली सर्वात मोठी ताकदच आपली सर्वात मोठी कमजोरी बनू शकते जर तिचा अतिवापर केला तर. आणि तीन, विवेक आणि संयम हे गुण कधीच जुने होत नाहीत. आणि जाता जाता एक प्रश्न जो आपण सगळ्यांनी स्वतःला विचारायला हवा. आपल्या आजच्या आयुष्यात असा कोणता शंख आहे जो आपण गरजेपेक्षा जास्त फुंकत आहोत? कोणती अशी चांगली गोष्ट आहे जिचा अतिरेक करून आपण नकळतपणे आपलंच नुकसान करून घेत आहोत? यावर विचार नक्की करा.